मुक्तिशोध यात्रा. लेखक आणि सादरकर्ता डॉक्टर राजेंद्र प्रभुणे. मुक्तिशोध यात्रा या कादंबरीचे क्रमशः वाचन. मुक्तिशोध यात्रा भाग 1, प्रकरण 15. त्या वर्षात दैनंदिन मोहिमांव्यतिरिक्त दोन मोठ्या मोहिमा त्यांनी केल्या. त्यातील पहिली प्राणीगणतीची मोहीम 3 महिने चालू होती. मनुष्यगणतीचा प्रश्नच उरला नव्हता, कारण जागतिक लोकसंख्या मर्यादित व संगणकीय काटेकोरपणे राखली गेली होती आणि कोणत्याही मृत्यूची जागतिक पातळीवर त्वरित नोंद होई आणि त्यानुसारच नवीन जन्माला परवानगी मिळे असे त्याला कळले. प्राण्यांची गोष्ट वेगळी होती. खाद्यपदार्थ उत्पादक म्हणून प्राणीशेतीतून उत्पादन केलेले प्राणी, उदाहरणार्थ मासे, कोंबड्या, डुकरे, शेळ्या, गाई, म्हशी वगैरे, आणि कामाचे, क्रीडेचे व लाडाचे प्राणी म्हणजे कोंबडे, कुत्रे, बैल, घोडे इत्यादी सोडले तर फक्त उंदीर, मांजरे, कावळे, कीटक, कृमी व जीवजंतू जगात उरले होते, कारण त्यांच्यावर कोणीच नियंत्रण ठेवू शकत नव्हते. पहिल्यांदा त्याने एका घरावरचे कावळे मोजले आणि त्या परिसरातील घरे मोजून त्यांच्या गुणाकाराने त्या भागातील कावळ्यांची संख्या काढण्याचा प्रयत्न केला. पण ही मोजणी चालू असताना इतक्या कावळ्यांनी ये-जा केली की ही मोजणी अशक्य झाली. मांजरांच्या गणतीच्या वेळी आश्चर्यकारक नवीनच माहिती उजेडात आली. 100त 90 घरात पाळीव नसलेले मांजर लाडासाठी पाळलेले आढळले. पण या पाळलेल्या मांजराव्यतिरिक्त आणखी 5-7 तरी चोरटी मांजरे घरात वेळी अवेळी ये-जा करतात असे समजले. आणखी खोलात जाऊन चौकशी करता असे आढळले की बहुतेक प्रत्येक मांजराने 4-5 घरात पाळून घेतले आहे व प्रत्येक ठिकाणी ते वेगळ्याच नावाने ओळखले जाते, किंवा खरे तर त्या मांजरानेच ती 4-5 घरे आपापल्या खाद्य आवडीप्रमाणे आणि भुकेच्या, विश्रांतीच्या व लाडाच्या वेळेप्रमाणे पाळून ठेवली आहेत. शिवाय तेच मांजर आसपासच्या इतर 10-15 घरांनाही चोरटे मांजर म्हणून भेट देते. तात्पर्य फक्त सर्वेक्षण पद्धतीने मांजरांची गणती अशक्य होती. उंदीर ही कावळे व मांजरांपेक्षाही लबाड व हुशार जमात होती. माणूस व मांजर यांच्या हजारो वर्षांच्या प्रयत्नांनंतरही ती टिकून होती. इतकेच नव्हे तर फोफावत होती. त्यामुळे त्यांच्या गणतीचा प्रश्नच नव्हता. एक बरे की प्राणीगणतीत कीटक, कृमी व जीवजंतू यांच्या गणतीचा समावेश केला नव्हता.
हे गणतीचे प्रयत्न त्याने केवळ त्याला स्वतःला गंमत वाटली म्हणून आणि जाता जाता रिकासदू 4चा प्रकल्प म्हणून केले. वास्तविक मोहिमेच्या शेवटी प्राणीगणतीचे जे आकडे त्याने मनाने लिहिले ते तो आधीही लिहू शकला असता. ही गणती करताना त्याला आणखी एक माहिती संगणकाकडून मिळाली, ती म्हणजे माणसाव्यतिरिक्त जगात शिल्लक असलेले हे एवढेच प्राणी, माणसा शेजारी राहूनही आपले स्वातंत्र्य टिकवलेले आणि माणसाला ओळखून न माणसाळलेले रानटी प्राणी आणि आपली पैदासही माणसावर सोपवलेले, पूर्ण पाळलेले आणि पूर्ण स्वातंत्र्य गमावलेले उपयुक्त प्राणी एवढेच टिकून राहिले. बाकी सर्व नष्ट झाले. दुसरी मोठी मोहीम म्हणजे बेकार सर्वेक्षण व अभ्यास. हाही त्याने खरोखर करण्याचा निष्कारणच प्रयत्न केला, कारण लहानपणापासूनच त्याला बेकारांबद्दल एक भीतीयुक्त कुतूहल होते. बेकार ठरवले जाणे हा वाक्प्रचार तो सतत एका धास्तीने ऐकत आला होता. बेकार हे समाजाबाहेर टाकलेले व समाजाला भार होते. वेड्यांपेक्षा ते भयानक होते, कारण वेडे सुधारू शकत, त्यांच्यासाठी मेंदू दुरुस्ती व मनसुधार केंद्रे होती. मुख्य म्हणजे ते समाजाचाच भाग होते. परंतु बेकार लोक हे सर्वांपलीकडे होते. त्यांच्या संबंधीची संगणकातील माहिती गोळा करून महिन्याच्या शेवटी उत्क्रांती केंद्रात अहवाल दिला की भागण्यासारखे होते. त्यासाठी त्यांच्या वस्तीत जाण्याचा जीवावरचा धोका पत्करायची जरूर नाही असे अनेकांनी त्याला खरोखरीच्या कळकळीने सांगितले होते. त्यामुळे पहिल्या दिवशी तो अतिशय भ्याला होता. परंतु तरीही अट्टहासाने बळ एकवटून धाडसाने एक एक पाऊल टाकत तो बेकारांच्या वस्तीकडे जात होता. शहराच्या कनिष्ठ भागात तारेच्या कुंपणात ही वस्ती होती, परंतु तिथं कुंपणाला दारच नव्हते. मध्ये नुसतीच मोठी मोकळी जागा होती आणि राखण कोणाचीच नव्हती. मग हे बेकार बाहेर का येत नाहीत? का कुंपणाच्या आत सुरक्षित वाटते? का बंदिस्त राहण्याची सवय होते? का बाहेर पडण्याची इच्छाच उरत नाही? बाहेरच्यांचे समजू शकते. आपल्यासारखा एखादा वेडसरपणाचा अंश असलेला सोडला तर कोण आपणहून त्या भयंकर लोकांच्यात जाण्याची इच्छा करेल? आणि आत गेल्यावर त्यांनी बाहेर येऊच दिलं नाही तर? या विचाराने तो दचकला आणि थांबला. पण इतक्या वर्षांचे कुतूहल त्याला स्वस्थ बसू देईना. काय व्हायचे ते हो असे म्हणून त्याने आत पाऊल टाकलेच. आत नेहमीच्या घरांसारखीच घरे, रस्ते, वावरणारी माणसे आणि बायका, मुले सुद्धा. सकृतदर्शनी काहीच फरक नाही. फक्त हे कुंपणाच्या आत व बाकीचे बाहेर. नमस्कार. त्याच्या जवळून आवाज आल्याने तो दचकला. तुम्ही तिकडून आलात, तुमचं स्वागत असो. कायमचेच आमच्यात येणार असाल तर शतवार स्वागत, तो माणूस म्हणाला.